जय हिंद मित्रांनो, मी सर Dipak koli और आमचे कॅमेरामन आतिश कांबळे. मित्रांनो, आज वांगी गावामध्ये मित्रांनो गणेश साळुंके यांची इथे मित्रांनो साप निघालाय. बघूया कोणता साप आहे. माणसं तर खूप जमा झालीत, हे बघू शकता तुम्ही. मला एक
काय
मी पण बाहेर गेलतो, कसं झालंय कोणी बघितलेलं काय?
इथे पोल्ट्रीत त्याला साप धरायला चाललाय.
हे वरून पडलाय खाली. त्या दिवशी एक पडला असा थोडा त्या चेन फुटला.
साप धरायला चाललाय इथे पोल्ट्रीत.
हा ते पोते पलीकडे डांब पैसे डांब.
लागलं खाली.
फुल लागतं का ढीम लागायला? तुझा टीम झाला का काय?
त्याला हे रे LED रे आहे का?
काय?
जामीन रे. होय, दिसली का?
होय.
आता लागला पुढं पळायला मला.
मला डाव डाव तिकडनं बघ त्या कोपऱ्यावर.
करू का पोत?
ही पोत बाजूला काढायचा. गडी लय बेद राहायची रे, तो गडी कुठे गेलाय?
उभा राहायचं.
तू माझ्या पुढे आडवा थांबलो पण बघ, सावधान झाला, बघ बघ, सावधान झाला.
काय करत नाही लागत.
चावत नाही कधी.
चावतो, कितीच्या पद्धतीनं पकडले तरी चावतो ते.
बघा, मला मोबाईल बंद पडला त्याला.
हो, बाईट केली. नाही नाही, तो बघा बाईट केली इथं.
होय.
ठीक आहे.
सोडलं का बघ पण मार.
मग सोडत नाही काही, मला ठिकाण किती द्या.
सुरक्षित आहे.
तिकडे थांब, तिकडे थांब.
ती कसं चांगलं आहे बाबा.
नाही नाही, इथे जरा, जरा.
चांगलं चांगलं द्या.
पावडर असं नाही ना, पावडर चांगलं ते की दुसरं पोत
काय बोलतो का?
बारकी आहे, दुसरं नाही, अजून एक
हा,
ती लई मोठी होती राव.
मागचं झाड आहे ना, तो हे मागचं झाड, ते मागचं झाडाच्या गुंड्या एवढी आहे.
ही जात आहे नाही, हे नाव सांगतो. त्याला इंग्लिशमध्ये एक नाही इंडियन रॅट स्नेक म्हणते ती, आणि याला मराठीत धामण. मराठी सरा जरा.
देवा.
अय देवा.
काय खेळ लावला आहे.
दारू पाक उतरल, दारू पाक. हा.
आणि याला मराठीत धामण आणि हिंदीमध्ये घोडापचाळ असे भरपूर नाव असते त्याला. तो बिनविषारी आहे आणि असं चावत नाही. चुकीच्या पद्धतीनं जर याला पकडलं तर एक दात आपल्या दात आपण खवडा असतं का नाही त्याचा त्याचा आडवा असतो आणि बॅट तर सारखी करत असतो.
हा. हा.
आता दोन वेळा मला त्याने बॅट केलं. हो काय ती बँड आहे का ना बघा, हो
हा.
पडले त्याचे.
त्यानं काय होणार?
आणखी बाळा.
बिनविषारी आहे.
आणलंय की.
ह्यानं माणसांच्या आत अंधश्रद्धा काय झालं माहिती आहे का? धामणीच्या पाठवत शेपटीमध्ये काटा असतो वाटतं.
मुक आहे.
तर शेपूट मारले की शेपूट मारले छक्का होतो वगैरे असं ते काय नसतं.
खाद्यच आहे, लागवडी नाही, खाद्यच आहे. मुकच आहे.
आता किती तर वर्ष झाला आता मी पकडतोय ते बघा, शेपूट मारतोय हे बघा, काटा काटा वगैरे काय नसते, बिनविषारी साप आहे आणि आपल्यासाठी चांगला असतो. आता इथं प्लुटरी आहे, त्याच्यामुळे इथे का नाही उंदीर खायला आला असणार, इथं उंदीर खायसाठी आला असणार आहे इथं.
हे किल्ला या एवढी मोठी माहिती आहे का धामीन?
हा
अजून एक बघा, झाड आहे, झाड ह्या झाडा एवढी मोठी आहे, माझ्या ह्या पायाच्या पिंजरीपेक्षा मोठी आहे.
नाही, धामणी इथं असणारच आहे, हे पिल्ल आहे. आणि ऐक, आणि मी काय म्हणतो माहिती आहे का, ही धामण आपण आहे ना इथे रानात सोडूया. ऐकून घ्या, ही आहे का नाही बिनविषय, ही तुम्हाला काहीच करणार नाही. हे आहे का नाही ह्याचं काम आता कोंबडे वगैरे आहेत, बाकी साप उंदरं घुशी वगैरे जे येते ना त्याला सळी खाऊन टाकते धामण. हा धामण बिनविषारी खाऊन टाकते, त्याच्यामुळे आपला ह्यो म्हणजे खरं तर शेतकऱ्यांचा मित्र असतो. ह्याच्यापासून कुठलीच हानी पोचणार नाही तुम्हाला. थोडा साप जर असलं का नाही आपल्याकडनं कॉल करून येऊन जाते. बऱ्याच सापाला आम्ही धामण असले का नाही शेतातच सोडतो. आता राहते शेतामध्ये राहणार, कुठं दुसरीकडे कुठं सोडणार. आणि सापाचा कसा आहे एरिया ठरलेला असतो, एरिया ठरलेला असतो, त्याच्यामुळे का नाही त्याला दुसरीकडे जर सोडला दुसरा एखादा साप इथे येऊन राहू शकतो मग. त्याच्यापेक्षा हाय तो धामण येत असेल ते जागेवर चांगल्या जागेवर काही चावला असा साप चावणार नाही तुम्हाला, तुम्हाला बघितलं तरी पळून जाणार.
बरं, जरी चावलं तर काय होणार नाही त्यानं.
आता हा नाही, आणि मी काय घेतलाच आहे, कधी तुम्हाला काय वाटलं तर माझा नंबर तुमच्याकडे आहे, कधी पण मला फोन करा. मी एनी टाईम 24 तास सेवा देतो, कधी पण तुमच्यापाशी येतो. हा इथंच सोडूया जरा, इथं खाली सोडूया.
थोडं ते आधी थोडा खाली
ती काय नाही तर म्हणजे उंदीर वगैरे काय तर
लय उंदर आहे ती.
हा उंदीर किंवा फाल असं काय
हा?
आपल्या कॅनल सोड रे, सारखी आत येणार रे बाप्पा.
नाही.
नाही नाही आता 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 येत नाही. आत ते चुकून तुम्हाला दिसल्या सारखी येत नाही. आता गेली का नाही ते जाणार तिकडे निघून. पुढे काय नाही.
म्हणजे डान्स करतो.
होय. अरे हे माझ्या तांगड्यात सगळी थांबते ती. ही सुट्ट्या माझ्या तांगड्यात येत नाही.
अरे ते अंडी कुत्र्याची धारपडा होणार.
बरं. नाही नाही,
मस्त.
मित्रांनो, आपण आताच मित्रांनो थोड्या वेळापूर्वी मित्रांनो वांगी गावामध्ये गणेश साळुंके यांच्या मित्रांनो शेडमध्ये मित्रांनो हा इंडियन रॅट स्नेक, याला मराठीत दामन या नावाने ओळखलं जाते मित्रांनो. हा पूर्णपणे बिनविषारी सर्प आहे. हा आपण आताच पकडलाय. त्याला लांब न कुठं घेता मित्रांनो त्याला आपण ह्यांच्या शेतामध्ये सोडतो मित्रांनो. आणि असे सर्प दिसले तुम्ही पण मित्रांनो मारू शेतकऱ्यांचा मित्र आहे मित्रांनो, ह्याच्यापासून तुम्हाला कोणतीच हानी पोचणार नाही. हा उंदरांची शिकार करण्यासाठी मित्रांनो फक्त आलता. आता आपण वेळ न घालवता मित्रांनो याला तिथेच आपण मित्रांनो रिलीज करणार आहे. तर बघू शकता तुम्ही.